श्रीरामपूरमध्ये झालेल्या गोळीबारात बंटी जहागीरदार यांचा उपचारादरम्यान मृत्यू. श्रीरामपूर शहरातून एक धक्कादायक आणि गंभीर बातमी समोर येते. श्रीरामपूरचे बंटी जहागीरदार यांचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झालाय. दुपारी श्रीरामपूर शहरामध्ये बंटी जहागीरदार यांच्यावर अज्ञात व्यक्तींनी गोळीबार केल्याची घटना घडली होती. या हल्ल्यामध्ये ते गंभीर जखमी झाले होते. घटनेनंतर त्यांना तातडीनं श्रीरामपूर येथील कामगार हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र त्यांची प्रकृती चिंताजनक झाल्यानं पुढील उपचारासाठी त्यांना अहिल्यानगर शहरातील साईदीप हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. दरम्यान उपचार सुरू असतानाच बंटी जहागीरदार यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या मृत्यूमुळं श्रीरामपूरसह संपूर्ण परिसरामध्ये खळबळ उडाली असून राजकीय वर्तुळामध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. या गोळीबारामागे नेमका कोणाचा हात आहे, हा हल्ला वैयक्तिक वादातून झाला की राजकीय वैमनस्यातून, याचा तपास पोलीस यंत्रणेकडनं युद्ध पातळीवर सुरू आहे. घटनास्थळी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून वरिष्ठ अधिकारी तपासाची सूत्रे हातात घेत आहेत. बंटी जहागीरदार यांच्या मृत्यूमुळं परिसरातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न हा ऐरणीवर आला असून विरोधकांकडनं प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत, तर सत्ताधाऱ्याकडनं दोषींवर कठोर कारवाईचे आश्वासन देण्यात येत आहे. News today twenty four, Ahilyanagar.